नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक Yuva Dhyeya तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. शबनम समीर डफेदार यांना केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक Yuva Dhyeya या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात केडगाव स्टेशन, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील शबनम समीर डफेदार यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. त्या खासगी शाळेत शिक्षिका असून केडगाव येथे कार्यरत असून त्यांनी या शैक्षणिक, सामाजिक या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच गरिबाच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून बाल स्नेहालय फाउंडेशन या स्वतः लोकसभा गावातून शैक्षणिक मदत गोळा करून मुलांना मोफत शिकवतात. या भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचं वितरण श्रमिक पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. शबनम समीर डफेदार यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.